दादा, 24 गावाचा पाणी प्रश्न तर तुम्ही बऱ्यापैकी सोडवत आणलेला आहे, तर म्हैसाळची जी काही योजना आहे पाण्याची, त्याची आता सध्याची स्थिती काय आहे?
म्हैसाळ योजना ही कार्यान्वित व्हायला, मंगळवेढ्यापर्यंत पाणी यायला आदरणीय मोदीजींनी 17,000 कोटी रुपये या म्हैसाळ योजनेच्या 5व्या 6व्या टप्प्याला त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि या टप्प्यातलं पाणी हे टेलला म्हणजे मंगळवेढा तालुक्यापर्यंत यायला जवळजवळ 17,000 कोटी रुपये दिल्यानंतर ते पाणी मंगळवेढ्यापर्यंत आलं, परंतु त्याच्या डिझाईन बऱ्याचशा चुकलेल्या आहेत. त्यामुळे आमच्या जवळजवळ 18-19 गावं जी आहेत आमची, तर ह्या गावांना शेवटच्या गावापर्यंत किंवा शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत आमच्या या योजनेचं पाणी जे शेतकऱ्यांना पाहिजे तेवढं पाणी त्या ठिकाणी मिळत नाही, त्याचा डिस्चार्ज त्या ठिकाणी होत नाही. 1.27 TMC हे म्हैसाळचं पाणी मंगळवेढा तालुक्याला मिळतंय, परंतु ॲक्च्युली 0.27 TMC सुद्धा पाणी मंगळवेढ्याच्या वाट्याला येत नाही. म्हणजे 1 TMC पाणी हे आमचं जातंय. त्यामुळं आम्ही आता त्याची सगळी डिझाईन चेंज करून वायपळ्याजवळ 81 किलोमीटर म्हणून तिथं कॅनलचा आपला 81 किलोमीटर आहे, तिथं 300 क्युसेकचा प्रवाह आहे. त्या 300 क्युसेकचा प्रवाह हा डायरेक्ट उचलणार आम्ही, त्यातला 200 क्युसेकचा प्रवाह उचलणार आणि या ठिकाणी मंगळवेढा तालुक्यातले जे साठवण तलाव आहे, शिरनांदगी आहे, पडोळकरवाडी आहे, लवंगी आहे, मारोडी आहे, या चारही तलावामध्ये त्याचं फिडिंग करणार आणि त्या तलावावरून त्या ठिकाणी पडोळकरवाडी आणि शिरनांदगी या तलावाच्या वित्रिका आहेत, त्या वित्रिकेवरून काही गावांना त्या ठिकाणी पाणी जाणार आहे. आता शिरनांदगीच्या तलावावरून शिरनांदगी, चिक्कलगी, रड्डे ह्या गावांना पाणी जाणार आहे, त्याचं सुद्धा आपण योग्य नियोजन करणार आहे. शिवाय बऱ्याचशा गावांना ते पाणी पुरत नाही, तर हे पाणी त्यांच्यापर्यंत कशा पद्धतीनं पोहोचवता येईल या पद्धतीचा हा आमचा प्रयत्न आहे. हा प्रयत्न नाही आमचा, 100% याच्यावरती बैठका वगैरे झालेल्या आहेत, बऱ्यापैकी मंजुऱ्या वगैरे अधिकाऱ्यांच्याकडून ते प्रस्ताव गेलेले आहेत, मिटिंगही मंत्री महोदयांच्याकडे झालेली आहे आणि लवकरात लवकर हाही प्रकल्प या ठिकाणी आपण पूर्ण करतोय. शिवाय आता मंगळवेढ्याला येणारं पाणी म्हणजे वित्रिका म्हैसाळचं वित्रिका 1 आणि वित्रिका 2 आणि उमदी वित्रिका. वित्रिका 1 वरून जवळजवळ 70 क्युसेकचा प्रवाह आहे आणि वित्रिका 2 वरून 135 क्युसेकचा प्रवाह आहे. हा प्रवाह कमी पडतोय, वरचा शेतकऱ्याला कमी पडतोय म्हणून वरचा पडतोय, त्यामुळे खालच्याला पाणी जात नाही आणि खालच्याला एक दिवस मिळालं का वरनं पाणीच बंद झालेलं असतं खाली पोचेपर्यंत. त्यामुळं त्या योजनेच्या अडचणी आहेत, त्या लवकरात लवकर या योजनेच्या अडचणी संपवून आता मी माहिती घेतली, म्हैसाळच्या योजनेमध्ये जवळजवळ पाणी उपलब्धता दिसते. त्यामुळं माननीय मुख्यमंत्री महोदय आणि मंत्री महोदयांच्या त्या ठिकाणी मागं लागून आमच्या सर्व ग्रामपंचायतचे सगळे ठराव त्या ठिकाणी सगळे आम्ही द्यायलाही तयार आहे. आम्हाला आमच्या मंगळवेढा तालुक्याला अजून 2 TMC जर पाणी यातनं 100% उपलब्ध होतंय आणि ह्याच्याबरोबर नीरा भाटघरचंही मी बघितलं, ते सुद्धा पाणी अजून उपलब्ध होतंय. त्यामुळं अजून जास्त पाणी नीरा भाटघर आणि म्हैसाळचं हे उपलब्ध पाण्यावर बैठका लावून त्या ठिकाणी आम्ही ते पाणी उपलब्ध करून घेणार आहे.